हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजणी? मी अपेक्षा करते तुम्ही सर्वजणी खूप आनंदी असाल आणि हेल्दी असाल. तर मी आज आली आहे तुमच्यासाठी एक छोटीशी रेसिपी घेऊन. तुम्ही माझ्या चॅनलला खूप छान असा प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मैत्रिणींनो. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा, मला तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे. तर मी आज घेऊन आली छोटीशी रेसिपी आहे मैत्रिणींनो, ती पण एकदम झटपट होणारी आहे आणि ती काही अशी नवीन युनिक नाही आहे, ती सर्वसाधारण परिचयाची रेसिपी आहे. तुम्ही सर्वजण बहुतांश असे सबस्क्रायबर म्हणा किंवा असे ओळखी पाळखीच्यांना बऱ्याच जणांना ती माहिती पण आहे. तर त्याला काही जण आळूची वडी म्हणतात किंवा काही जण चमकोऱ्याच्या पानांच्या वड्या अशा पद्धतीने म्हणतात. आणि मला तुम्ही जर अदर स्टेटमधून पाहत असाल तर तुम्ही मला ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमच्या इथे त्या रेसिपीला काय म्हणतात. तर चला तर मग आपण सुरू करूया आळूच्या पानांची वड्या बनवण्याची रेसिपी.
तर यासाठी आपल्याला हे मी असे एक भरपूर असा लसूण घेतला आहे आणि यासाठी हे असे अद्रक पण घेतली आहे मैत्रिणींनो. तर मी याची पेस्ट करून घेते.
आळू बनी वडी बनवण्यासाठी मी हे एक वाटी हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो, चण्याचं पीठ. यात मी हा एक चमचा भरून असं मीठ टाकत आहे. भरपूर अशी आपल्याला ही हळद घ्यायची आहे, पाऊण चमच्याच्या जवळपास. यात हे पाव चमचा मिरची, मिरची आणखीन थोडीशी घेत आहे मैत्रिणींनो. हे अशी एक ते दीड चमचा मिरची झाली आहे पूर्ण. हे पाऊण चमचा जिरे आणि हा दीड चमचा ओवा घेतलेला आहे मैत्रिणींनो इथे मी हातामध्ये. याला मी थोडंसं क्रश करून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. याला मी वाटून नाही घेतलं मैत्रिणींनो, फक्त हातानेच थोडंसं क्रश केलेलं आहे. आणि यामध्ये हे आपल्याला अर्धा लिंबूचा रस पण लागणार आहे, तुम्ही पाहू शकता. मी यात असं पिळून घेते आहे मैत्रिणींनो. पहा मैत्रिणींनो, यात हे असं दोन चमचेच्या आसपास हे अद्रक लसूण आहे मैत्रिणींनो, याची मी पेस्ट करून घेतली आहे. मग अशी जेवढी मी तुम्हाला अद्रक आणि लसूणचं प्रमाण दाखवलं होतं त्याचंच मी आता पेस्ट केली आहे. चला तर मी याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते मैत्रिणींनो. बोल सुरू कर.
हे आळूचे पानं आहेत मैत्रिणींनो. तर आता याचं प्रमाण मी त्या दोन जुड्या घेतल्या होत्या, त्यात कमीत कमी या मीडियम साईजचे दहा ते पंधरा पानं असतील, तर मी तेवढ्या सर्वांचे बनवणार आहे. आणि मी त्याला स्वच्छ असं तीन चार पाण्याने धुवून घेतलेले आहेत ते पानं सर्व. चला तर आता आपण पुढे सुरू करूया. मी मी पीठ मिक्स करून घेते. तुम्ही पहा मैत्रिणींनो, हे मी पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तुम्हाला आवश्यकतेप्रमाणे यात आपण पाणी ॲड करायचं आहे. त्यात थोडंसं सर्वसाधारण मैत्रिणींनो याच्यात मला पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बॅटर आपलं पाहू शकता मैत्रिणींनो तुम्ही, त्याला छान असा कलर आला आहे. यात मी आणखीन थोडंसं असं चमच्यावर पाणी टाकत आहे. हे छान असं झालेलं आहे मैत्रिणींनो जवळपास आता. त्याच्यापूर्वी आपल्याला मी ह्या पानांना जोवर हे पीठ लावून घेते तोपर्यंत मला तिथे पाणी उकळी आणण्यासाठी किंवा आदन ठेवण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यावं लागेल मैत्रिणींनो. तुम्ही पहा हे कसं फ्लफी झालेलं आहे. आणि असं आपल्याला ह्याची क्वांटिटी ठेवायची मैत्रिणींनो. जास्त पातळ जर केलं आपण तर ते पीठ त्या पानावरती बसत नाही मैत्रिणींनो व्यवस्थित, त्यामुळे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी या पद्धतीचीच ठेवायची आहे.
पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलं आहे मैत्रिणींनो. या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत मी त्या आळूच्या पानांना किंवा चमकोऱ्याच्या पानांना पीठ लावून घेते मैत्रिणींनो. हे पहा मैत्रिणींनो, हे असं मी छान असं हे पान ठेवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला आपल्याला हातानेच हे असं पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ व्यवस्थित सर्वत्र लागतं मैत्रिणींनो. चमच्याच्या वगैरे मदतीने पण तुम्ही करू शकता, पण ते एवढं प्रॉपर लागत नाही पीठ, त्यामुळे मी हातानेच लावती आहे. तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपल्याला सर्वच पानांना हे असं पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, मी याच्यावरती हे असं दुसरं पान ठेवून घेतलेलं आहे.
यावरती परत आपल्याला हे असं पान ठेवायचं आहे मैत्रिणींनो. मग तुम्ही एकावर एक असे तीन चार किंवा तुम्हाला जसे दोन पानांचं लेअरचं बनवायचं असेल तर तुम्ही तसंही बनवू शकता. तुम्ही जेवढे जास्त पान ठेवसाल तेवढं त्या वड्यांना लेअर येतात मैत्रिणींनो, बाकी काही नाही असं विशेष. तुम्ही दोन पानं ठेवून पण तुम्ही बनवू शकता. गरजेचं नाही आहे की असं मी जसं पाच सहा पान ठेवते तसंच तुम्ही ठेवले पाहिजे. तुम्ही पाहू शकता. हे आणखीन एक हे पहा मैत्रिणींनो, अशी मी याला हे पीठ लावून घेत आहे छान असं व्यवस्थित एकदम, तुम्ही पाहू शकता. आणि आता हे पान मी छान असे रोल करून घेणार आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने हे पान आपल्याला असे दुसरे वडे कसे बनवायचे ते पण दाखवते. एक मी ऑलरेडी बनवून तिथे ठेवलेलं आहे मैत्रिणींनो गॅसवरती. मध्येच माझा कॉल आल्यामुळे ते डिस्कनेक्ट होऊन गेलं मैत्रिणींनो, पूर्ण नाही दाखवू शकली. त्यामुळे मी परत एक आणखीन तुम्हाला कसं बनवायचं ते दाखवत आहे. या पद्धतीनं आपल्याला हे बॅटर जे आपण बनवलं होतं मगाशी ते सर्व पानांना व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. चला तर मी याला तुम्हाला परत आता रोल कशा पद्धतीने करायचं ते दाखवते मैत्रिणींनो. हे असं सिंपल आपल्याला या पद्धतीने हे वडी अशी एकदम छान अशी ही रोल करून घ्यायची आहे. जिथे थोडंफार कमी वाटलं पीठ तिथे असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि वडी मी आता त्या ठेवते. ते उकड काढण्यासाठी मी त्याच्यावर पुरण यंत्राची पुरण ज्याच्याने आपण पुरण पोळ्याचं पुरण काढतो ना ती चाळणी ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते.
पहा मैत्रिणींनो, या पद्धतीने मी ते वाफवून घेण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता.
त्याला छान असं आपल्याला त्याचा कलर बदलेपर्यंत एकदम छान असं तुम्ही सुरीने वगैरे किंवा टूथपिकने ते व्यवस्थित शिजलंय का हे पाहू शकता मैत्रिणींनो. तसं तर मी तुम्हाला दाखवतेच ते शिजलं कसं हे आपण कसं ओळखायचं हे, पण तरी तुम्ही पाहू शकता आणखीन एकदा. आणि आता मी हे बाकीचे राहिलेले पानांचं तुम्हाला दाखवत नाही मैत्रिणींनो, कारण तो व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे मी आता बाकीचे राहिलेले पान हे करून घेते याच पद्धतीने. पहा मैत्रिणींनो, आळूच्या वड्या आता आपल्या छान अशा शिजल्या आहेत, त्याची मी काप करून घेते. पहा मैत्रिणींनो, तुम्ही असे याचे काप करून घेत आहे, ते खूप गरम आहेत. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, याच पद्धतीने आपल्याला सर्व वड्यांचे असे काप करून घ्यायचे आहेत. जोवर मी हे काप करते तोपर्यंत मी तिकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे मैत्रिणींनो, तर मी याच्याने वेळेची बचत होते. पहा मैत्रिणींनो, आता आपलं हे तेल असं छानसं गरम झालं आहे, यासाठी मी थोडासा असा हा तुकडा याच्यात टाकून पाहते. तुम्ही पाहू शकता छान असं आले. त्यामध्ये मी आता हे एक एक वड्या आपल्या सोडून घेते आहे मैत्रिणींनो. तेलाचं प्रमाण मी काही सांगत नाही, कारण आपल्याला जेवढं वड्या तळवण्यासाठी तेल आवश्यक आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. जरुरी नाही की मी जेवढं सांगेल तेवढंच घेतलं पाहिजे. लो टू मीडियम गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. एकदम जर तुम्ही गॅस फास्ट केला तर ते करपण्याचे चान्सेस असतात मैत्रिणी. तुम्ही गॅसची फ्लेम पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला तो मीडियम हीटवरती आपल्याला त्या कुक करून घ्यायच्या आहेत छान अशा. तुम्ही पाहू शकता. तुम्ही अवश्य ही रेसिपी ट्राय करून पहा मैत्रिणींनो. तुम्हाला कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही जसं प्रतिसाद आणि प्रेम देताय तसंच यापुढे देत राहा मैत्रिणींनो. मला तुमच्या सपोर्टची आणि सहकार्याची फार गरज आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचवा. ज्यांना कोणाला जर काही अडचण असेल किंवा नवीन असतील तर ते माझे व्हिडिओ जर एखादी व्हिडिओ त्यांच्यासाठी हेल्पफुल ठरत असेल तर मला खूप आनंद होईल मैत्रिणींनो. आणि तसं मला तुम्ही कमेंटमध्ये सर्व गोष्टी शेअर करत जा.
ज्याचं मी तुम्हाला वेळोवेळी जसं मला वेळ भेटेल तसं मी तुमच्या कमेंटचे उत्तर पण देण्याचा प्रयत्न करत जाईन मैत्रिणींनो. तर तुम्ही पाहू शकता आता या वड्या आपल्या अशा छानसर क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्ही पहा मैत्रिणींनो, याला किती छान असे लेयर्स आलेले. म्हणून कधी पण आपण जेव्हा पानांना पीठ लावून घेत असतो तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त पान त्यामध्ये घ्यायचे असतात. याचे कारणच हे की हे असे भरपूर असे लेअर दिसतात आणि छान वाटतात ते खायला आणि बघण्यासाठी पण अट्रॅक्टिव्ह दिसतात. तुम्ही एक आणि दोन पानाचं घेतलं तर ते जास्त असं लेयर्स नाही येत मैत्रिणींनो त्याला, म्हणून आपण जास्तीत जास्त लेयर्ससाठी पानं अधिक घेण्याचा प्रयत्न करा. तसंच मी आता माझी पुढची बॅच पण तळून घेत आहे मैत्रिणींनो. आता मी हे पूर्ण नाही दाखवते कारण व्हिडिओ व्हिडिओ खूप मोठा होईल मैत्रिणींनो. पहा मैत्रिणींनो, मगाशी मी ही दुसरी बॅच पण तळवायला घेतली आहे. तुम्ही अवश्य ही रेसिपी करून पहा मैत्रिणींनो आणि तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर म्हणजे जरूरच एकदम असं आवर्जून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या आळूच्या पानाच्या किंवा चमकुऱ्याच्या पानाच्या वड्या कशा पद्धतीने बनवता तेही मला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज या कशा वाटतात हे पण मला कमेंटद्वारे सांगा मैत्रिणींनो. तर मी आता हे अशाच पद्धतीनं पूर्ण फ्राय करून घेत आहे. तुम्ही याला शालो फ्राय पण करू शकता, पण मी सहसा डीप फ्राय करते कारण शालो फ्रायमध्ये लेकरांना ते क्रिस्पीनेस नाही येत मैत्रिणींनो. पण जर तुम्ही जास्तच हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही त्याला कमी तेलामध्ये शालो फ्राय पण करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तसं केलं ते ते पण छान होतात, पण एवढंच की क्रिस्पीनेस नाही येत त्याच्यामध्ये जसं या वड्यांमध्ये येतो. आणि टेस्ट आणि स्ट्रक्चर सेम राहते मैत्रिणींनो, त्यात असा विशेष काही बदल होत नाही, पण फक्त थोडासा हलका त्या सॉफ्ट असतात. जसे ह्या क्रंची आणि क्रिस्पी होतील तुम्ही आता पाहत पाहालच पुढे, तशा त्या नाही होत, बस एवढाच फरक असतो. आणि जर तुम्हाला कमी तेलातलं आवडत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण मी आता आज हे डीप फ्रायच करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता या छान अशा होत आल्या आहे, तुम्ही हे पण थोड्या वेळात काढून घेते मैत्रिणींनो.
पहा मैत्रिणींनो, हे आपल्या गरमागरम आळूच्या पानाच्या किंवा चमकुऱ्याच्या पानाच्या वड्या ह्या खाण्यासाठी एकदम तयार आहेत मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता याला लुक किती छान आला आहे, याचं स्ट्रक्चर किती छान आलेलं आहे आणि ते आळूचे पान हे एकदम ताजे आणि फ्रेश असल्यामुळे त्या खूप लवकर पण शिजल्या मैत्रिणींनो. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे कुक विथ सुगरण सोनिया.